हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आज तुमच्यासाठी wagholi मध्ये नगर हायवे टच प्रॉपर्टी घेऊन आलेली आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये टू बी एच केचा लक्झरियस असा फ्लॅट बघणार आहोत. हा प्रोजेक्ट तुम्हाला wagholi मध्ये क्रोमा शोरूमच्या बॅक साईडला नगर हायवेपासून शंभर मीटर अंतरावरती पाहायला भेटेल. हा प्रोजेक्ट टोटल बारा एकरमध्ये डेव्हलप होत आहे व या प्रोजेक्टमध्ये टोटल नऊ टावर डेव्हलप होणार आहेत. यामध्ये बिल्डरने टोटल तीन टावर ऑलरेडी डेव्हलप केले. तसेच या प्रोजेक्टमध्ये बिल्डरने टोटल ॲमेनिटीज प्रोव्हाइड केलेले आहेत. पुढे जाण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या बेल आयकॉनला क्लिक करा. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला एका फ्लोअरला आठ फ्लॅट पाहायला मिळतील. यामध्ये आपल्याला चार टू बी एच के व चार वन बी एच के पाहायला भेटतील. या टावरसाठी आपल्याला बिल्डरने दोन लिफ्ट व दोन स्टेअरकेस प्रोव्हाइड केलेले आहेत. हा फ्लॅट प्रॉपर ईस्ट आणि वेस्ट असून प्रॉपर वास्तूनुसार डेव्हलप केलेला आहे. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला वन बी एच के पाचशे स्क्वेअर फीट आणि टू बी एच के आठशे स्क्वेअर फीट दिलेला आहे. अशा प्रकारे हा बारा फ्लोअरचा रेसिडेन्शियल टावर बनवण्यात आलेला आहे. हा प्रोजेक्ट प्रॉपर रेरा अप्रूव्ड असून या प्रोजेक्टसाठी कोणतीही नॅशनलाइज बँक नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोन फंडिंग करू शकते. या प्रोजेक्टमध्ये वन बी एच केची प्राईस पस्तीस लाख तर टू बी एच केची प्राईस सत्तावन्न लाख अशी ठेवलेली आहे. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला जर फ्लॅट बुक करायचा असेल तर तुम्ही फक्त एकावन्न हजार रुपये देऊनसुद्धा बुक करू शकता. तसेच फ्रेंड्स, या प्रोजेक्टच्या नियरबाय तुम्हाला इंटरनॅशनल स्कूल, इंजिनिअरिंग कॉलेज व रिलायन्स मार्ट देखील अवेलेबल आहे. तुम्ही जर wagholi मध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी आणि राहण्यासाठी जर प्रॉपर्टी पाहत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच हेल्पफुल ठरू शकतो. या फ्लॅटचं पजेशन तुम्हाला विदिन टू मंथमध्ये भेटणार आहे. हा टू बी एच के तुम्हाला आवडला असेल तरी आपल्याकडे या ठिकाणी फक्त एकच इन्व्हेंटरी अवेलेबल आहे. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर प्रॉपर्टीसाठी व्हिजिट करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉल करून आमच्याशी संपर्क साधू शकता व साईट व्हिजिट करू शकता. आणि प्रॉपर्टी संदर्भातील अजून माहितीसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवर मेसेजसुद्धा करू शकता. Thank you.